जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी Nandurbar जिल्हा किसान काँग्रेस कमिटीच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना तेलंगणा सरकारच्या धर्तीवर कर्जमाफी देण्यात यावी, पीक विमा दोन हजार तेवीस चोवीस तातडीने देण्यात यावा, अतिवृष्टी व अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई शेतकऱ्यांना त्वरित देण्यात यावी, शेतकऱ्यांना बँकांच्या सिबिलच्या कक्षेतून वगळण्यात यावे, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान त्वरित देण्यात यावे, यासह विविध मागण्यांचे निवेदन आज उपजिल्हाधिकारी हरीश भामरे यांना देण्यात आले. यावेळी किसान काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस देवाजी बापू चौधरी, किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ पवार, काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांच्यासह किसान काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही नाईक साहेब, देवाजी बापू आणि सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या समस्यांचे निवेदन देण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे आलेलो होतो. शेतकऱ्यांच्या समस्या म्हणजे शेताला भाव, शेतमालाला भाव नाही, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचे पंचामे पंचनामे नाही किंवा पंचनामे होऊन त्यांना मदत मिळालेली नाही. तर अशा अनेक समस्या होत्या, शेतमजुरांच्या समस्या होत्या, याच्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.